लोकसभा निवडणुकीत प्रत्येक उमेदवाराला आपल्या प्रचारावर 70 लाख रुपयांपर्यंत खर्च करण्याची परवानगी असते. त्यापेक्षा जास्त खर्च केला तर निवडणूक आयोगाच्या वतीनं उमेदवारावर कारवाई सुद्धा केली जाते. मात्र असं असतानाही सर्वच पक्षांच्या उमेदवारांकडून निवडणुकीत पाण्यासारखा पैसा खर्च केला जातो. मात्र याच वेळी उमेदवारी दाखल करताना सादर केलेल्या प्रतिज्ञापत्रात उमेदवारांनी दाखवलेल्या संपत्तीचे आकडे काही वेगळंच सांगून जातात. मग हा खर्च केला जाणारा पैसा नेमका येतो तरी कुठून? पाहुयात स्टार मराठीचा हा स्पेशल रिपोर्ट. निवडणुका म्हटल्या की सर्वप्रथम डोळ्यासमोर येतो तो उमेदवारांकडून केला जाणारा अमाप खर्च. कुठल्याही निवडणुकीत सर्वच उमेदवारांकडून पाण्यासारखा पैसा खर्च केला जातो. मात्र प्रत्यक्षात निवडणूक आयोगाला रोजच्या खर्चाची माहिती सादर करताना खरे आकडे सादर केले जात नाहीत, कारण निवडणूक आयोगानं प्रत्येक निवडणुकीसाठी खर्चाची मर्यादा ठरवून दिलेली आहे. लोकसभा निवडणुकीसाठी ही मर्यादा 70 लाखांची असते. पण वास्तविक सध्याच्या लोकसभा निवडणुकीवर होणारा खर्च पाहिला तर ही निवडणूक आतापर्यंतची सर्वात महागडी निवडणूक ठरताना दिसते. देशातल्या आणि महाराष्ट्रातल्या परिस्थितीकडे दुर्लक्ष करून एकट्या कल्याण लोकसभा मतदारसंघाकडे जरी लक्ष केंद्रित केलं तरी प्रमुख पक्षाच्या उमेदवारांनी केलेला खर्च पाहून सर्वसामान्यांचे डोळे नक्कीच पांढरे होतील. मात्र या उलट जर आपण याच उमेदवारांची संपत्ती पाहिली तर हा इतका खर्च नेमका कुठून करतात याचं उत्तर कुणीच देऊ शकणार नाही. कल्याण लोकसभेत सध्या शिवसेनेच्या वतीनं डॉक्टर श्रीकांत शिंदे, मनसेचे राजू पाटील, राष्ट्रवादीकडून विद्यमान खासदार आनंद परांजपे आणि बसपाकडून दयानंद किरतकर या चार राष्ट्रीय नोंदणीकृत पक्षांच्या उमेदवारांसहित अपक्ष धरून एकूण 16 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत. या प्रत्येक उमेदवाराला आपला उमेदवारी अर्ज दाखल करताना आपली संपत्ती, शिक्षण, कर्ज या सगळ्याबाबत माहिती द्यावी लागते. मात्र निवडणुकीत उमेदवारांकडून होणारा खर्च आणि त्यांची संपत्ती यात मोठी तफावत असल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे त्यांची संपत्ती जर इतकी कमी असेल तर हा खर्च नेमका होतो तरी कुठून असा प्रश्न उपस्थित होतोय. उमेदवारांनी जाहीर केलेली ही संपत्ती नेमकी असते तरी किती यावर आता आपण एक नजर टाकूयात. शिवसेनेकडून रिंगणात असलेले आमदार एकनाथ शिंदे यांचे सुपुत्र डॉक्टर श्रीकांत शिंदे यांची संपत्ती आहे अवघी 9,98,000 रुपये. 2.5 लाखांची रोकड, 3 तोळे सोनं आणि 6,58,000 रुपयांचा बँक बॅलन्स अशी एकूण 9,98,000 ही संपत्ती आहे. त्यांच्याकडे स्वतःचं घर आणि गाडीही नाहीये. त्यांचं शिक्षण MBBS पर्यंत झालेलं असून ते सध्या वैद्यकीय क्षेत्रात कार्यरत आहेत. शिवाय त्यांच्यावर अजून कसल्याही प्रकारचा एकही गुन्हा दाखल नाहीये. शिवसेनेनंतर नजर टाकूयात ते त्यांचा कट्टर प्रतिस्पर्धी असलेल्या मनसेवर. मनसेकडून रिंगणात असलेले राजू पाटील यांच्याकडे 15 लाखांची रोकड, 1 कोटी 66 लाखांची जंगम आणि 3 कोटी 45 लाखांची इतर अशी एकूण 5 कोटी रुपयांची मालमत्ता आहे.
तर त्यांच्या पत्नीच्या नावे 62 लाखांची रोकड आणि 1 कोटी 26 लाख रुपयांची जंगम मालमत्ता आहे. या दोघांवरही 1.75 कोटींचं कर्जही आहे. राजू पाटील यांचं शिक्षण 10वीपर्यंत झालेलं असून त्यांच्यावरही एकही गुन्हा दाखल नाहीये. यानंतर सलग 2 वेळा खासदार म्हणून निवडून आलेले आणि यंदाच्या निवडणुकीत राष्ट्रवादीचे उमेदवार म्हणून रिंगणात असलेले आनंद परांजपे यांच्या मालमत्तेवर एक नजर टाकूयात. परांजपे यांच्या नावे 7,65,000ची वाहनं, 1,23,000ची रोख रक्कम, 61 लाखांचं बँक बॅलन्स, 1,94,000चा इन्शुरन्स, 10,17,000चे दागिने, तर पत्नीच्या नावे 1,14,84,000 रुपयांची मालमत्ता आहे. या दोघांवरही 19,82,000चं कर्जही आहे. परांजपे यांचं शिक्षण इंजिनिअरिंग आणि त्यानंतर MBA पर्यंत झालेलं असून त्यांच्यावर जमावबंदी, आंदोलन यांसारख्या राजकीय स्वरूपाचे 5 गुन्हे दाखल आहेत. या 3 प्रमुख उमेदवारांची ही एकूण मालमत्ता त्यांनीच सादर केलेल्या प्रतिज्ञापत्रात नमूद करण्यात आली आहे. त्यामुळे त्यांची मालमत्ता जर इतकी कमी असेल तर निवडणुकीत होणारा पाण्यासारखा खर्च नेमका होतो तरी कुठून, असा प्रश्न सध्या सर्वसामान्यांना पडलाय. मात्र काहीही असलं तरी भारताच्या भ्रष्टाचारानं बोकाळलेल्या अर्थव्यवस्थेत या निवडणुकीत एक म्हण मात्र तंतोतंत लागू ठरते, ती म्हणजे जिस दिन गरीब की थाली में शाही पुलाव आ गया, समझो उस दिन देश में चुनाव आ गया. Ninad Karmarkar, Star Media, Ambernath.